बी के कोकरे प्रणित यशवंत सेनेच्या वतीने आज परभणी शहरातील अतिथी सभागृहात यशवंत सेनेचे राष्ट्रीय यशवंत सेनेच्या वतीने महायुतीचे परभणीचे उमेदवार महादेव जानकर यांना जाहीर पाठिंबा घोषित करण्यात आला आणि राज्यातून एकमेव धनगर समाजाचा उमेदवार जानकर आहे त्यामुळे राष्ट्रीय नेते बालासाहेब दोडतले यांनी हा पाठिंबा जाहीर केला आहे यावेळी या पत्रकार परिषदेमध्ये प्रदेशाध्यक्ष माणिकराव दांडगे राष्ट्रीय संघटक गोविंद नरवटे प्रदेश उपाध्यक्ष समाधान पाटील इंजिनियर बाबासाहेब भोजने दिलीप गडदे राजाभाऊ केंडे आदी उपस्थित होते यावेळी बोलताना बालासाहेब धोडथले यांनी आपली भूमिका मांडली व सुरेश बंडकर यांनी जी भूमिका व्यक्त केली आहे त्यांची वैयक्तिक मत असले स्पष्ट करत यशवंत सेनेच्या त्यांच्या या भूमिकेसंदर्भात काही संबंध नसल्याचे यावेळी स्पष्ट केले आहे अठ्ठेचाळीस लोकसभांपैकी फक्त एकमेव हो जागा जी या महायुतीने राष्ट्रीय समाज पक्षाला सोडली आणि ती जागा माननीय जानकर साहेब लढत आहेत स्वतः लढत आहेत एकमेव धनगराचा हो उमेदवार अधिकृत पक्षातून उभा राहतोय आणि तो निवडून आला पाहिजे धनगर आरक्षणाच्या प्रश्नावरती सभागृहामध्ये संसद भवनामध्ये त्यांनी आवाज उठवला पाहिजे यासाठी धनगर समाजाच्या प्रश्नावर लढणारी यशवंत कोकरे बी यशवंत सेना या आम्ही आज काल आमची कोर कमिटीची बैठक झाली आणि या बैठकीमध्ये असा निर्णय झाला की आज जानकर साहेबांना आम्ही सगळ्यांनी आज एकमेकानं पाठिंबा दिलेला आहे सुरेशदादा बनकर यांनी त्यांची वैयक्तिक भूमिका मांडली होती आम्ही सगळ्यांनी काल कोर कमिटीची बैठक झाली जानकर साहेबांना पाठिंबा देण्याचा आमचा सगळ्यांचा निर्णय झाला आणि परत आता आम्ही सुरेशदाशी चर्चा करून आम्ही दादाला समज देण्याचा प्रयत्न करतो